नमस्कार, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजकाल जी काही भाषणे होतात, लेख होतात, त्यातून नेहमी चिंता व्यक्त केली जाते की सर्वत्र सांस्कृतिक ऱ्हास होत आहे आणि सर्वाधिक दुष्परिणाम हा कोणावर होत आहे तर युवा वर्गावर, तरुण पिढीवर हा परिणाम, दुष्परिणाम दिसून येत आहे. मग जे काही व्यसनाधीनता आहे, अपराध आहे, क्रूरता आहे, स्वैराचार आहे, भ्रष्टाचार, बेईमानी, फसवणूक, लूट, हत्या असे अनेक जे काही दानवी चेहरे आहेत, हे दानवी चेहरे या सांस्कृतिक अधपतनाचे आहेत. म्हणजे काय, जी काही आपली संस्कृती आहे ती तिचा ऱ्हास होत आहे. कशामुळे तर लूट, हत्या, बेईमानी, फसवणूक इत्यादी सर्व हे केले जात आहे. मनुष्य समाज हा सांस्कृतिकदृष्ट्या निरोगी असेल तर ज्ञानाची विधायकता आणि उत्कर्ष, आनंदमयता सर्वांना अनुभवता येते. भांडवलशाहीचे जे काही वर्चस्व आहे ते व सर्व विकास घटकांवर त्याचा ताबा यातून मूल्य घटक व मूल्य विनाशाची प्रक्रिया वेग घेत आहे. आजकाल काय झालं आहे की भांडवलशाही जी आहे ते भांडवलशाहीच्या माध्यमातून जीवनात धनप्राप्ती हेच महत्त्वाचे आणि अग्रक्रमांकाचे मूल्य बनले आहे. बघा, भांडवलशाहीच्या माध्यमातून जीवनात फक्त धनप्राप्तीच आपल्याला व्हावी हेच महत्त्वाचे आणि अग्रक्रमांकाचे देण्यात आलेले आहे. विना मेहनतीने, कपट कारस्थानाने, छळ त्रासाने, मोहवशेने, अप्रामाणिकता असे जे काही आहे, चातुर्याने, भ्रष्टाचाराने, अनैतिकतेने वाटेल तेवढा पैसा मिळवण्याची जणू आता स्पर्धा चालू आहे. बघा, पैसे मिळवण्याचे हे जे काही माध्यमं आहेत हे चुकीचे आहेत असं आपले स्वामी महाराज आणि आपले परमपूज्य गुरुमाऊलीसुद्धा सांगतात. मग धनप्राप्तीसाठी वाटेल ते केल्यावर त्याचे समर्थन करण्याचे जे काही कौशल्य आहे ते अशा व्यक्तींना सहज मिळवले आहे. मग जे काही चुकीचे करत आहेत त्याची जाणीव आपल्याला होण्यासाठी मोठ्या प्रमाणात अशा व्यक्तींकडून आपण धर्मकार्य, दानधर्म ही करून घेतले पाहिजे. मग साहजिकच सामान्य माणूस हा भुरळ पडून जातो आणि तो सर्रास त्याचे अनुकरण करून येनकेन प्रकाराने धनप्राप्ती करतो. कोणत्याही प्रकारे आपल्याला धनप्राप्ती होत आहे ना, तो एवढंच बघतो आणि आपले जीवन तो जगीत असतो. त्यातून शोषण, अराजकता.